मंडळी, श्री सेवागिरी महाराजांच्या शहात्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त यंदा पुसेगावची यात्रा थाटामाटात साजरी होते आणि त्याच निमित्तानं सालाबादप्रमाणे काल पुसेगावात बैलगाडा शर्यतीचं मैदान भरलं होतं. मैदानाचं आयोजन श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट आणि पुसेगाव ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं. उभं राहायला टिचभर सुधीक जागा नाही एवढं प्रेक्षक, हजारो बैलगाड्या, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आणि महाराष्ट्रातलं सर्वात जुनं आणि मानाचं समजलं जाणारं हिंद केसरी किताबाचं पुसेगाव मैदान बैलगाडा क्षेत्राची पंढरीच म्हणावं तर. दरम्यान काल बकासूर, रायफल, सुंदर, कबाली, बब्या, घरणिकीचा राजा आणि हरण्या अशी एक सो एक खतरनाक बैल मैदानाला उपस्थित झाली होती. बकासूर आल्यामुळे समद्यांच्या अपेक्षा वाढल्या होत्या, कारण मागच्या वर्षी बकासूर आणि सोनारपाड्याच्या सोन्यानं एक हाती पुसेगावचं मैदान मारून हिंद केसरीचा गुलाल आपल्या अंगावरती घेतला होता आणि तिथपासून पुढं वर्षभर सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादामुळं बकासूरचा संबंध शर्यत क्षेत्रावर दबदबा राहिला होता. त्यामुळं काल सुधीक पुसेगाव मैदानाचा गुलाल कोण आपल्या अंगा खांद्यावर घेऊन जाणार याची सगळ्या प्रेक्षकांना उत्सुकता लागली होती. दरम्यान मग संध्याकाळी सातच्या टायमिंगला फायनलची शर्यत सुटली आणि कुणाला कसलीच अपेक्षा नसताना सगळ्या टॉपच्या बैलांच्या गाड्या मारून घरणिकीचा राजा आणि हरण्यानं तो जिगरबाज कारनामा करून दाखवला. आणि येत्या काळात सबंध शर्यत क्षेत्रावर आता फक्त आपलाच वटहुकूम चालणार याची हमी पण दिली. तर आजच्या या व्हिडिओत आपण यंदा पुसेगावचं नामांकित आणि मानाचं शर्यत मैदान कसं पार पडलं त्याची ए टू झेड माहिती आणि संपूर्ण निकाल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, हजारो प्रेक्षकांचा आवाज, महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैलं आणि बैलगाडा क्षेत्राची पंढरी अशा या पुसेगावच्या मैदानाची उत्सुकता प्रत्येक बैलगाडा प्रेमीला असतेच. हेच पुसेगावचं मैदान काल पार पडलंय. संपूर्ण वर्षभर त्या मैदानावरचा गुलाल खांद्यावर घेण्यासाठी बैलगाडा शौकीन तयारी करत असतात. तशी यावर्षी सुद्धा बैलगाडा शौकीनांनी तयारी केली होती. दरवर्षी परमपूज्य श्री सेवागिरी महाराजांच्या मानाच्या रथाच्या आदल्या दोन दिवस अगोदर हे मैदान आयोजित केलं जातं. त्यानुसारच यंदा रथाच्या दोन दिवस अगोदर म्हणजेच आठ जानेवारी दोन हजार चोवीस ला या भव्य दिव्य मैदानाचं नियोजन करण्यात आलं होतं. मैदान हे पुसेगाव दहिवडी रोडवरील बैल बाजारा शेजारील असणाऱ्या परंपरागत फाटीवर पार पडलं, ज्याची लांबी नऊशे दहा फूट इतकी होती. मैदानाची प्रवेश फी ही फिटनेस प्रमाणपत्राचे शंभर रुपये पकडून सोळाशे रुपये इतकी होती. एकूणच खट्ट आणि कसेल असं मैदानाचं नियोजन होतं. मैदानात एकूण एक हजाराच्या वर गाड्यांची नोंद झाली आणि टोटल शंभर फेरं मैदानात पळालं. तर पुढं एकूण दहा सेमीफायनल आणि एक फायनल झाला. बाकी लॉट्सच्या चिठ्ठ्या गट ते फायनल सर्वांसमक्ष सकाळी सात वाजता मैदानावर ऑन कॅमेरा पेटीतून काढल्या गेल्या.
यावेळी ट्रस्टचे मठाधिपती परमपूज्य श्रीमहंत सुंदरगिरीजी महाराज, श्री सेवागिरी महाराज देवस्थान आणि विश्वस्त मंडळी उपस्थित होते. मैदानाचा पहिला फेरा हा सकाळी ठीक आठ वाजता सुरू झाला. मंडळी, मैदानात निकालासाठी पूर्ण परिसरात सुसज्ज असे कॅमेरे आणि स्क्रीनची व्यवस्था केली गेली होती. म्हणजे सुट्टीला आणि निकालाला असे दोन्ही ठिकाणी कॅमेरे होते, जेणेकरून सगळ्यांना या मैदानाचा निकाल हा व्यवस्थित स्क्रीनवर दिसत होता. S T C live, P three live, Maidan reporter, शर्यत अड्डा आणि श्री सेवागिरी यूट्यूब चॅनलवर या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं. मैदानात गर्दी होऊ नये म्हणून बैलगाडा शर्यतीसाठी सुसज्ज अशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. सोबतच मैदानाच्या दोन्ही बाजूंना मजबूत बॅरिकेड्स आणि दोन्ही बाजूला दोनशे दोनशे फूट प्रेक्षकांना बसण्यासाठी सुसज्ज अशी गॅलरी बनवण्यात आली होती. त्यासोबतच गाडी मैदानात येण्यासाठी आणि सुट्टीसाठी बजर टाइम लिमिट देण्यात आली होती. आणि रात्री उशिरा फायनल झाला तर व्यवस्थित अशी लाईटची व्यवस्थाही करण्यात आली होती. म्हणजे या मैदानात झेंडा पंचांची जबाबदारी सांभाळली होती पुसेगावचे आनंदराव देशमुख आणि त्यांना साथ देण्यासाठी उदय जाधव, दत्ता देशमुख, शंभू जाधव हे देखील खांद्याला खांदा लावून उभे होते. आता पुसेगाव मैदानाची आणखी एक खासियत म्हणजे तिथे असणारे समालोचक. दरवर्षी महाराष्ट्रातले नामांकित आणि निष्पक्ष समालोचक बोलावून मैदान पार पाडलं जातं. सुप्रसिद्ध बैलगाडा समालोचक सुनील मोरे, विकास जगदाळे सर, चेतन पवार, प्रताप तात्या झांजुर्णे, बाळूभाऊ जाधव आणि रुपेश जाधव या सगळ्यांनी मैदानाला बहर आणली. एकूणच या संपूर्ण बैलगाडा शर्यतीचं आयोजन श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट पुसेगावचे चेअरमन माननीय रणधीर सुभाषराव जाधव, विश्वस्त माननीय डॉक्टर सुरेश सर्जेराव जाधव, संतोष मुकुटराव जाधव, संतोष गुलाबराव वाघ, सचिन हिंदूराव देशमुख, गौरव रायसिंग जाधव या सगळ्या मंडळींनी केलं होतं. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तर यावर्षी मैदानातल्या प्रत्येक गट पास गाडीला सन्मान चिन्ह बक्षीस म्हणून देण्यात आलं आणि त्यासोबतच अशा लाखो रुपयांच्या बक्षिसांची उधळणही यंदा पुसेगावच्या मैदानात झाली आहे. पण मंडळी, बैलगाडा शौकीनांना मात्र या मैदानातल्या बक्षिसाचं फार काही वाटत नाही. त्यांना महत्वाचा असतोय तो या मैदानातला गुलाल आणि सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद. म्हणून तर या मैदानात सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई यासोबतच विदर्भ, मराठवाड्यातून इतक्या लांबून सुद्धा बरेच बैलगाडा शौकीन येत असतात. कारण या मैदानात जो बैल हिंद केसरी होतो त्या मैदानाला शर्यत क्षेत्रात लाखो रुपयांची किंमत येते. म्हणूनच यावर्षी बकासूर, सर्जा, सुंदर, कॉकटेल, बब्या, बावऱ्या, बलमा, मथुर, शंभू, बैजा, राजा, शारदा पाटलांचा माऊली आणि लक्षा, सदा मास्तर यांचा राजा ठाकूर, मुंबईचा हरण्या, सासवडचा सोन्या, पक्षा यांनी अशी अजून बरीच टॉपची बैल हिंद केसरी होण्यासाठी पुसेगावच्या मैदानात आली होती. दरम्यान मैदानाला उपस्थित राहणाऱ्या आणि शर्यत ऑनलाईन पाहणाऱ्या शर्यत शौकीनांनी सांगितलं की यंदा पुसेगावच्या मैदानाचं नियोजन अतिशय शिस्तबद्ध रीतीनं पार पडलं. हे झालं आता नियोजनाबद्दल. आता आपण मुख्य शर्यत कशी पार पडली आणि त्याचा निकाल काय लागला त्याची माहिती घेऊया. तर बघा, या मैदानात दोन गाड्या लॉबीटच झाल्या, त्यांना अनुक्रमे दहावा आणि अकरावा नंबर देण्यात आला. आता या मैदानातली अकराव्या क्रमांकाची मानकरी ठरली एक नंबर तासावरून पाहिलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज.
श्रावणी दत्ता शिंदे पाटकरांचा पतंग आणि विजय मदने फलटण आणि आप्पा काळेबाग माळशिरस यांचा सरदार. या गाडीला रोख रक्कम सात हजार रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर या मैदानात दहावा क्रमांक पटकावला सहा नंबर तासावरून पाहिलेली गाडी श्री सेवागिरी महाराज प्रसन्न कैवल्य घाडगे पुसेगाव, पुसेगावकरांचा झगा आणि रमेश आप्पा बागडे सोनाई गार्डन पालखीचा मान असलेला सागर या गाडीनं. या गाडीला बक्षीस म्हणून रोख रक्कम सात हजार रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर या मैदानात नववा क्रमांक पटकावला तास क्रमांक दोन वरून पाहिलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न चरेगाव, सोनाली एंटरप्राइजेस सरपंच महेश माने चरेगावकरांचा स्वामी आणि आयेशा एनडी शेठ पाटील नेवडीकरांची रायफल या गाडीने. या गाडीला रोख रक्कम अकरा हजार रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. यानंतर या मैदानातला आठवा क्रमांक पटकावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न मोरगाव आणि नाशिककरांचा हरण्या आणि धीरज शेठ भांडवलकर सासवडकरांचा बादल या गाडीनं. या गाडीला रोख एकवीस हजार रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर या मैदानात सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक अकरा वर धावलेली गाडी श्री सचिन शेठ चव्हाण वाई यांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बाप्पू शिंदे यांचा बावीस अकरा पिस्टन या गाडीनं. या गाडीला एकतीस हजार रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव यांचा शंभू आणि दीपक शेठ निगडे नेरकरांचा फाकड्या या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. यानंतर पुढचा पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक आठ वर धावलेल्या सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव, बापूशेठ जाधव यांचा पक्षा आणि महाकाल ग्रुप मुळशीकरांचा मथुर या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम एकसष्ट हजार रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. त्यानंतर या मैदानातला चतुर्थ क्रमांक पटकावला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न तनिष्का सागरराजे घाटगे आणि ओंकार शिंगटे मुरुमकरांचा कबाली फोर बाय फोर आणि काळूबाई प्रसन्न रोहन बापू चोरगे मोरदरेकरांचा हरण्या या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम एक्क्याऐंशी हजार रुपये आणि ढाल हे बक्षीस म्हणून देण्यात आलं. आता यानंतर आपण या मैदानातले पहिल्या तीन क्रमांकाचे मानकरी पाहूयात. या मैदानातला तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी चालू वर्षीची सगळ्यात विक्रमी आदत खरेदी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे, साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा सुंदर आणि सचिन शेठ घरत अर्णव साळुंके मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम एक लाख रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. मंडळी शेवटच्या दोन नंबरमध्ये भरपूर घासाघीस झाली, पण तरी सुधीक द्वितीय क्रमांक पटकावला तास क्रमांक दहा वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव, मामा भाचे जुगलबंदी पुसेगाव शिवतरकरांचा नंद्या आणि जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेठ गावंड आणि सत्कार बार सुरूर यांचा सुंदर या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम एक लाख एकवीस हजार रुपये आणि ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली.
आणि सगळ्यात शेवटी याचसाठी केला होता टास. या वर्षीची पुसेगाव मैदानाची हिंदकेसरी किताबाची मानकरी बैलजोडी ठरली तास क्रमांक नऊ वर धावलेली साहिल प्रतिष्ठान हेमंत शेठ फुलोरे डोरलेगाव कल्याण यांचा हरण्या आणि बाबूशेठ माने घरनिकी आणि एम जे ज्वेलर्स यांचा राजा या गाडीनं. या गाडीला प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे रोख रक्कम एक लाख एक्कावन्न हजार रुपये आणि ढाल देण्यात आली. एकूणच अतिशय उत्साहात हे मैदान पार पडलं. गरीब घरचा राजा अखेर हिंद केसरी झाला. पण तुम्हाला या मैदानाबद्दल नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.